मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 ते 3.5 वर्षाच्या निरागस चिमुकलीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्याची संतापजनक घटना घडली असून संपूर्ण महाराष्ट्रातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या भयानक कृत्याचा निषेध करण्यासाठी आज रांजणगाव येथे सर्व पक्षीय आणि मित्रमंडळ आणि गावकरी यांच्या वतीने निषेध सभा आयोजित करण्यात आली. या घटनेविरोधात नागरिकांनी मेणबत्ती प्रज्वलन करून व शांतता पाळून चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमात उपस्थित सर्व गावकऱ्यांनी एका सुरात आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. नागरिकांनी शासनाला इशारा देत सांगितले की अशी पाशवी कृत्य करणाऱ्या नराधमांना समाजात राहण्याचा अधिकार नाही. आरोपीला तात्काळ अटक करून न्यायालयीन प्रतिक्रिया जलद रीतीने राबवावी आणि फाशीची शिक्षा देण्यात यावी. महाराष्ट्रासह देशानेही विरोधात आवाज उठवला आहे. निषेध कार्यक्रमाला विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संघटना, युवक, महिला तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरात या घटनेबद्दल तीव्र संतापाची लाट असून न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार अनेकांनी व्यक्त केला आहे. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
माहिती आहे की आपण इथे कशासाठी जमलेलो आहोत, पण आपण इथं जमून आणि दिदीला श्रद्धांजली देऊन एवढ्या तिथं जमणार नाही, कारण की आपल्या माता भगिनी ताट मानेने आणि सन्मानाने आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरता आल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्याला थोडं दोन पाऊल पुढं येऊन सगळ्यांना मदत करणं गरजेचं आहे. आणि आपण आपल्या मुलीला जे चूल आणि मूल शिकवतो त्यापेक्षा आपण आपल्या मुलीला जिजामाता, झाशीची राणी हिचे उदाहरण द्यायला पाहिजे आणि मुलीला कसं मुलांशी बोलायचं हे शिकवलं पाहिजे. आता आपण बी त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे आपण दुर्लक्ष करतो आपल्या घराकडं. आपल्या घरात जरी मुली असल्या तर आपण आपल्या मुलीकडे लक्ष देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि आपण ती जबाबदारीमधून काय करतो, आपल्या आता सगळ्याला ड्युट्याला जाणं लागतं. महिला आपल्या इथं सर्व ड्युट्या करणाऱ्या आहेत, पण मग ड्युट्या करत असताना बी आपली लेक काय करते, आपलं बाळ काय करतं, आपण त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि आपल्या मुलाला पण आपण शिकवलं पाहिजे की आपण दुसऱ्या मुलीला बघताना बहिणीच्या नजरेने बघितलं पाहिजे, तेव्हा पुढे याची सुधारणा होईल. त्याच्यामुळं आपण सर्वांनी पुढाकार घेऊन याचा निषेध केला पाहिजे आणि असं एक घटना आपल्या रांजणगावमध्ये घडू नये यासाठी आपण सर्वांनी मदत केली पाहिजे, दखल घेतली पाहिजे. रोज भरारी पथकने एक चक्कर तरी गावामध्ये राहून
रांजणगाव शेणपुंजी आपल्या इथं पोलीस स्टेशन पाहिजे की नाही पाहिजे?
आणि रांजणगाव शेणपुंजीमध्ये आपल्याला पोलीस स्टेशनची अत्यंत गरज आहे. आपण याची सगळ्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे आणि पोलीस स्टेशन लवकरात लवकर रांजणगावमध्ये व्हावं. आणि महिलांचे थोडं तरी महिलांच्या सुरक्षासाठी संध्याकाळच्या टायमाला महिला ड्युटीला जातात, तर ड्युटीचा टाईम बी सगळ्यांनी चेंज झाला पाहिजे थोडासा तरी.
महिलाला 8-9 वाजता महिला ड्युटीहून येतात, काही महिला सेकंड करतात, पण त्यांची जबाबदारी घेणार कोण? त्यासाठी महिलांसाठी महिलांनी तरी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि जेंट्सनी बी सर्व भावांनी महिलांसाठी थोडी तरी मदत केली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. आपल्याच माता भगिनी आहे असं समजून पुढे चाललं पाहिजे.
आज एक काळीमा फासणारी एक गोष्ट झालेली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे भागातील एक 3-3.5 वर्ष एक चिमुकली प्रज्ञा जगदीश पिसाने ह्या मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. हा खूप म्हणजे अत्यंत वाईट प्रकार हा घडलेला आहे, पण तो नराधम त्याला फाशी ही झालीच पाहिजे. हे आज नुसतं रांजणगाव नगरीच नाही, पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने हे समक्ष साक्ष झालं पाहिजे. सरकारने याच्यावरती प्रत्यक्षात जबाबदारी घेऊन आणि त्या नराधमाला फाशी ही दिलीच पाहिजे. या सगळ्यांच्या भावनेतून सगळ्यांच्या रांजणगावच्या गावच्या वतीने, उद्योजक असू, राजकीय असू, समाजकार्य असू, सगळ्यांच्या वतीने त्या चिमुरडीला एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आपण हा कार्यक्रम करतोय.
पण सर्वजण इथं आलात, सर्वांचे आभार. पहिली गोष्ट काय आहे, ही जी बालिका आहे 3.5 वर्षाची, तिच्यावर जो अत्याचार झाला तो शब्दात व्यक्त करता येत नाही. खूप म्हणजे सर्व महाराष्ट्र हळहळला आणि त्या नराधमाला चौकामध्ये जाळलं पाहिजे किंवा त्याला फाशीची शिक्षा अर्जंट झाली पाहिजे. ह्या अनुषंगाने मी
बोला बोला बोला.
म्हणजे त्या मुलीला मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आणि आपल्या वाळूज MIDCमध्ये ही घटना तर घडली, याच्यानंतर बी ही घटना घडू नये त्यासाठी आपल्या वाळूज MIDCमधील जी पोलीस चौकी, आता सर्व मान्यवरांनी तिथं जो मुद्दा उपस्थित केला तो पण इथे एक पोलीस चौकी व्हायला पाहिजे. आणि ती पोलीस चौकी होऊन आपण जे लेडीज आहे, लेडीजला इथं संरक्षण मिळालं पाहिजे. लहान मुली असेल, लेडीज असेल, कंपनी जाता येतात, त्यांना पण संरक्षण कसं मिळेल हे प्रशासनाने, पोलीस स्टेशननी इथं नियोजन केलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे, व्यक्त करतो.
3.5 वर्षाची बालिकेवर जो अत्याचार झाला, खरं तर निषेध करण्यासारखी गोष्टच नाही. अशा नीच मनोवृत्तीच्या लोकांना खरं तर ठेचलं पाहिजे. वाळूज औद्योगिक वसाहत ही फार मोठी वसाहत आहे. कालच्या निवेदनामध्ये मला थोडा उशीर झाला, पण तरी मी पोलीस प्रशासनाला अशी विनंती करेन की वाळूज MIDC हा मोठा भाग असून लोकसंख्या वसाहतीला जास्त असल्यामुळे पोलिसांनी जास्तीत जास्त गस्त घालावा व येणाऱ्या काळामध्ये स्वतंत्र पोलीस स्टेशन इथं असावं, अशी मागणी मी या ठिकाणी प्रशासनाला करतो व सर्व समस्त ग्रामस्थाच्या वतीनं या बालिकेला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
त्यांनी ज्या हरामखोरांनी ही अशी कृत्य केलं हे निशब्द आहे. त्या मुलीला आपण निशब्द भाव श्रद्धांजली करू. आणि त्याच्यानंतर त्या आपल्या म्हणजे रांजणगाव शेपूटी MIDC area आहे, त्यामध्ये खूप म्हणजे पब्लिक इथं आहे, 2 लाखाच्या पेक्षा जास्त आहे. आणि अनेक अनेक गावातल्या मुली शाळेत शिक्षणाला जातात, मुली मुली घरी राहतात, परंतु असं कृत्य व्हायला नाही पाहिजे. जर समजा असं कृत्य जर कोणाला घडलं तर त्याला रस्त्यावर मारून आपण त्याला रस्त्यावर मारून मग त्याला पोलीस स्टेशनमध्ये पाठवून देऊ, नाही तर त्यांची शिक्षा करावं, अशीच मी विनंती करतो तुम्हाला सर्वांना. धन्यवाद.
सर्वप्रथम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना हात जोडून नम्र विनंती आहे की हा जो निंदनीय प्रकार घडलेला आहे तो फास्ट ट्रॅकद्वारे जेवढ्या लवकरात होईल तेवढ्या लवकरात यज्ञाताईस न्याय मिळवून द्यावा, ही आमची नम्र विनंती आहे. आणि काल आम्ही पोलीस स्टेशनला रामेश्वर गाडे साहेबांकडे निवेदन पण दिलेलं आहे आणि त्यांना सुद्धा विनंती केलेली आहे की आमच्या रांजणगाव शेणपुंजीसाठी एक स्वतंत्र पोलीस स्टेशन द्यावं. आणखीन जर आणि रात्रीचे जे इथं ज्या घटना घडतात त्यासाठी पण बोललेलो आहे. या रस्त्याने ओम साईनगरद्वारे ज्या रात्री महिला येतात कामावरून, त्या महिला कामाला येतात त्यांना सुद्धा त्रास आहे. त्या रस्त्याने दारू पिणारे भरपूर मुलं आहेत. आणखीन ज्या रिक्षा आहेत, रिक्षा चालवणारे लोक पण ते पण भरपूर त्रास देतात. ते दारू पिऊन रिक्षा चालवतात, त्यांची सुद्धा रोज टेस्टिंग झाली पाहिजे, माझी अशी विनंती आहे.
तेच राहुल देवकर आपल्यासोबत आहेत. देवकर साहेब, आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमची प्रक्रिया हेच आहे की जो ते घटना झालेली आहे त्या घटनेने पोलीस कर्मचारी यांच्याशी पण संबंध आहे, कारण की त्यांनी सर्वांनी चांगला सपोर्ट केला की तो जो आहे त्याला जनतेच्या हवाली करून द्या, जनतेबरोबर त्याचे हिशोब करेल. पण ते न्यायालय नाही होऊ शकत, पण तरी पण त्याला फाशी द्यावा ही आमची नम्र विनंती आहे की त्याला फाशी व्हायला पाहिजे.
हे गाव आपलं खूप मोठं आहे, येथे पोलीस चौकी व्हावी का नाही व्हावी?
नाही, पोलीस चौकी होती ना, असं नाही की नव्हती, फक्त ती बंद पडली. आणि रांजणगाव ग्रामपंचायतला ही सर्वांचीच विनंती आहे की डबल एकदा चालू करावी, कारण की पब्लिक खूप मोठी झालेली आहे, जनता खूप झालेली आहे, कारण की काही काही प्रॉब्लेम होतच राहते कुठं कुठं, त्याच्यासाठी लवकरात लवकर पोलीस चौकी व्हायला पाहिजे.
पोलीस चौकी गावावर बंद झाली?
आता ते ग्रामपंचायतला माहिती, त्यांच्या जबाबावरती विचारावं लागेल आपल्याला त्यांना ते जबाब.
आपण पाहत होता HINDAVI NEWS. तुम्ही बोलणार आहे? बोल.
सर्वप्रथम मालेगावमध्ये जो बलात्कार घडला आहे त्याबद्दल त्या दिदीला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि काळानुसार आज बदलायला पाहिजे. आतापर्यंत आपण बघितले बऱ्याच वेळेस बलात्कार झाले, बऱ्याच जणांना सजा पण झाल्या, पण त्या सजेचा काहीही उपयोग झालेला नाही आहे. ही घटना परत वारंवार घडते. मग वारंवार जर घटना घडत असेल तर आपल्याला बदलायला पाहिजे, शिक्षा बदलायला पाहिजे, फाशी द्यायला पाहिजे, चौकात चौकात जाळलं पाहिजे. एवढं होऊन जर हात जमत नसेल तर पब्लिकच्या हातात द्यायला पाहिजे, पब्लिक निर्णय करेल. तर कोर्टाकडनं होत नाही आहे, पोलिसाकडनं होत नाही, प्रशासनाकडनं होत नाही आहे. प्रत्येक वेळेस गृहमंत्री आपल्याला ते सांगतात, आम्ही ॲक्शन घेतोय, आम्ही याच्यावरती वेगळं काहीतरी सजा देऊ. एन्काउंटर झालेले आहेत बऱ्याच वेळेस, एन्काउंटर पण केले तरीसुद्धा आतापर्यंत काही फरक पडलेला नाही. ते घटना वारंवार घडत आहे. याच्यासाठी आपल्याला काय करावं, नवीन काहीतरी करावं लागेल. याच्यासाठी त्यांना पब्लिकच्या हातात द्या, पब्लिक ठरवेल त्यांचं काय करायचं ते.
आणि दुसरी गोष्ट, रांजणगाव हा एरिया खूप मोठा झालेला आहे. इथं प्रांत आणि परप्रांतातून आलेले लोक आहेत, त्याच्यामुळे हा एरिया फार संवेदनशील आहे. इथं पोलीस चौकी असायलाच हवी, ती होती, पण काही निष्काळजीपणामुळं ते मॅटर डिस्प्यूट झालं आहे. आता परत पोलीस चौकी द्यावी, पोलीस गस्त वाढवावी, याची आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सर्व रांजणगावच्या वतीने PIकडे मागणी करतो आणि थांबतो.
आपल्याला असे काही प्रकरण रांजणगावमध्ये आढळलेले आहे का?
एक 7-8 वर्षापूर्वी एक 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला होता. तो मुलगा परप्रांतीय होता. दत्तनगरमध्ये ही घटना घडलेली होती. 8 वर्षापूर्वीची घटना आहे. एक 6 वर्षाच्या मुलीवर पहिली शिकत असणारी घटना ही घडलेली आहे. त्याच्यानंतरही आपल्यावर त्याच्यावर कुठलीच ठोस पावलं उचलले गेलेली नाही आहे. तर मला हीच विनंती राहील की बा याच्यावरती प्रशासनानं लक्ष घालून रांजणगाव वाळूज MIDC, पूर्ण MIDC इथे अतिसंवेदनशील एरिया असल्यामुळं पोलीस प्रशासन वाढवण्याची गरज आहे आणि प्रत्येक एरियात पोलीस, प्रत्येक चौकात पोलीस हा असावा 24 तास, ही अशी आमची मागणी राहील.
आपलं किती लोकसंख्येचं गाव आहे?
साधारणतः 2 लाख आसपास, 2 लाख प्लस.
मोबाईल चोर पण वाढले.
मोबाईल चोर वाढले, गाड्या चोर वाढले, प्रशासनाचं लक्ष नाही आहे, पोलीस येतात.
आपण एक दुकानदार आहात, आपल्याला हा त्रास सहन करावा लागतो का?
हो, बऱ्याच वेळेस चालता चालता रस्त्यावरती छेड निघते, कोणी लक्ष देत नाही आहे आणि हे प्रकरण दाबले जातात. प्रत्येक छेडखानी होते, टवाळखोरी वाढली, गुंडगिरी वाढलेली आहे. तर याच्यावरती प्रशासनाने विचार करणं गरजेचं आहे.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS, जो नागरिकांचा जो रांजणगाव जो रोष आहे व तो बलात्कार झाला त्याच्याविषयी या नागरिकांनी बरोबर श्रद्धांजली सर्व गाव सर्व पक्ष यांच्या वतीने श्रद्धांजली दिली आहे.